आता आपण आहोत मुंबईतील आझाद मैदानात. आता काही क्षणातच म्हणजे काही तासातच इथे मराठ्यांचा जो जनसमुदाय आहे तो उसळत आहे आणि अशातच लाखो मराठा बांधव इथे उपस्थित व्हायला सुरुवात झाली. आपण जाणून घेऊया काही जणांचे मत काय आहे, मराठ्यांचे नेमके मत काय आहे, आरक्षणाबद्दल त्यांना काय काय हवं आहे आपण जाणून घेऊया. नेमकं तुम्हाला आरक्षण कशासाठी हवंय, काय तुमचे मुद्दे आहेत?
आम्हाला नोकरीसाठी आरक्षण हवे. म्हणजे आम्ही आता 9 ते 10 वेळेस मॅडम आम्ही पेपर द्यायचं, थोड्या थोड्या मार्कावर आमचे विद्यार्थी या ठिकाणी नाकारले जात आहेत. त्याच्यामुळे आम्हाला आरक्षणाची गरज आहे. एक तर आम्ही सगळे शेतकरी कुटुंबातले आहोत, परिस्थिती नसताना देखील आम्ही शिकतो, पण आम्हाला योग्य ती नोकरी वगैरे लागत नाही, त्याच्यामुळे आम्हाला आरक्षणाची गरज आहे.
सरकारच्या काही मागण्यांवर सरकारकडे तुम्हाला काय बोलायचंय?
सरकार मॅडम, आमचं सरकार आमच्या काही समस्या सोडवण्यास आम्हाला पॉझिटिव्ह दिसत नाही. जर असं असेल, फडणवीस साहेबांना आमचं एकच सांगणं आहे की आमच्या समस्या सोडवण्याचं सोडून जर आम्हाला आमच्याशी दोन हात करण्याची म्हणजे त्यांची जर तयारी असेल तर आम्ही त्यासाठी तयार आहोत. जरांगे पाटला विरोधात कधी कधी जरांगे पाटलाच्या विरोधात बोलत आहेत, कधी आईच्या मागे जाऊन लपत आहेत, कधी धर्माच्या मागे जाऊन लपत आहेत. असं जर असेल तर फडणवीस साहेबांनी इथं आझाद मैदानमध्ये येऊन आमच्याशी दोन हात करण्याची तयारी आमची आहे, त्यांनी यावं. मी ज्ञानेश्वर लाडानी स्वतः त्या ठिकाणी थांबलेला राहील मॅडम.
सकाळी फक्त केलं की आजचे दोन मागे सरकत नाही, याबद्दल काय बोलायचं तुम्हाला?
कोणीच मॅडम इथं आलेला एकही माणूस मागे हटणार नाही. त्यांनी गोळ्या नाही, ट्रकनं गोळ्या आणावी तर ट्रकनं साध्या गोळ्या आणू नये, ट्रकनं गोळ्या आणून आमच्यावर सोडल्या तरी आम्ही मागे हटणार नाहीत मॅडम. पण आम्ही आमच्या जीवावर आल्यास त्यांना बी सोडणार नाही, इतकं सांगू शकतो.
मराठा समाजाला जर आरक्षण नाही मिळालं किंवा फडणवीसांनी म्हटलं की आज आझाद मैदान खाली करा, तर तुमचं काय मत आहे याच्यावर?
आम्हाला ते उचलून बाहेर ठेवू शकत नाहीत मॅडम. त्यांनी यावं इथं प्रयत्न करावा, काही पण केलं तरी आम्ही इथून मैदान सोडणार नाहीत मॅडम. आम्हाला आजच्या दिवसात जरी परवानगी असली तरी आम्ही 24 तासामध्ये हे मैदान सोडू शकत नाहीत. जोपर्यंत आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी या ठिकाणी होत नाही तोपर्यंत आम्ही मैदान सोडू शकत नाही. फडणवीस त्यांचं मंत्रिमंडळ सगळं जरी घेऊन आले तरी इथून आम्हाला हलवू शकत नाही. केंद्रावरून जरी माणसं आले तरी या ठिकाणी आम्हाला हलवू शकत नाहीत मॅडम. मैदान काय त्याच्या बाबतीत त्याच्या काय वडलाच नाही मॅडम.
मुंबईत गणेश उत्सव सुरू आहे, अशा ठिकाणी मराठा समाज बांधव इथे आंदोलन करतायत, याचा नागरिकांना भयंकर त्रास होणार आहे, त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
आम्ही मॅडम त्रास कोणालाही होऊ देणार नाहीत. आम्ही अगोदर पण आरक्षणाच्या अगोदर पण आम्ही गणपती पाहायला येतोच होतो, त्याच्यामुळे त्याचा त्रास कोणालाही होणार नाही. आम्ही साधा कचरा सुद्धा ठेवलेला नाही. 58 मोर्चे झाले, तेवढं सुंदर आमचं मोर्चे झालेले आहेत. आम्हाला आरक्षण पाहिजे. आणि आता शेवटची गोष्ट सांगतो तुम्हाला की आरक्षण घेतल्याशिवाय मराठा इथून जाणार नाही. एक मराठा, एक मराठा, आमचं आमचं नातं काय? जय शिवराय.
बघितलंय की आझाद मैदानात असाच मराठ्यांचा समुद्र आहे तो उसळताना दिसतोय. अशातच आता मराठी पुढे काय हालचाली करतील हे पाहणं महत्वाचं असेल. विजय चतुर्वेदी सोबत मी साक्षी यादव.